नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज काही ना काही नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि खास करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांशी संबंधित कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. बघा, आज सुद्धा तसाच एक कायदेशीर माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. याच्या अगोदर मी दोन व्हिडिओ बनवले होते रस्त्याच्या संदर्भामध्ये, शिवपानंद रस्त्याच्या संदर्भामध्ये, राज्य शासनाची जी काही मोहीम चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये मी दोन व्हिडिओ बनवले होते. एक व्हिडिओ होता की एकवीस दिवसामध्ये शिव पाणंद रस्ते होणार मोकळे, अशा पद्धतीचा एक व्हिडिओ होता. तो व्हिडिओ टाकल्याच्या नंतर जे काही जिल्हाधिकारी यांनी जे काही शेड्यूल तयार केला होता शिव पाणंद रस्ते मोकळे करण्याचा, त्यानुसार कुठलीच कारवाई झाली नाही किंवा खाली ग्राउंड लेवलला तसं कुठलंही काम जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं झालं नव्हतं. मग त्याच्यानंतर मी परत एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यावरती सुद्धा की जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला खालील महसूल कर्मचाऱ्याकडून केराची टोपली म्हणून असा एक व्हिडिओ बनवला होता आणि कशा पद्धतीनं कुठलंच काम झालेलं नाही या शेड्यूल प्रमाणे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. परंतु आपल्याला माहिती आहे, सरकारी काम आणि दोन महिने थांब ही म्हण आहे मराठीमध्ये. त्याच पद्धतीनं एकवीस दिवसामध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नव्हती आणि जी कारवाई झाली होती ती प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर झाली नव्हती. जी कागदोपत्री झाली असेल परंतु प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर झाली नव्हती. मग आता जे काही राज्य शासनाचं शिव पाणंद रस्ते, जे काही अतिक्रमित शिव पाणंद रस्ते हे मोकळे करून देण्यासाठी महाराजस्व अभियानाअंतर्गत महसूल मंत्री यांनी स्पष्ट आदेश दिले होते सगळ्या जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयाला की तुमच्या क्षेत्रातील, तुमच्या ज्युरिस्डिक्शन मधील जेवढे काही असे अतिक्रमित रस्ते असेल हे सर्व तात्काळ खुले करून देण्यासाठी आदेश महसूल मंत्री यांनी दिला होता. त्याच्यानंतर काय झालं, परिपत्रक काढले, जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढला, खालील महसूल अधिकाऱ्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. परंतु आता याचा परिणाम हळूहळू आपल्याला होताना दिसत आहे. ह्या परिपत्राच्या आधारे तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार कुठली कारवाई झाली नव्हती, म्हणून आता काय केलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त यांनी एक सगळ्या आठही जिल्ह्यामध्ये एक परिपत्रक काढून तात्काळ एक महिन्याच्या आतमध्ये सदरील रस्त्याचे प्रकरण निकाली काढण्यासाठी परिपत्रक दिलेलं आहे आणि आता त्या परिपत्रकाच्या आधारे खाली कामकाजाला सुरुवात झालेली आहे आणि शिव पाणंद रस्ते मोकळे होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचा शेड्यूल दाखवला होता, परंतु आता प्रत्यक्ष तहसीलदार, जालना तहसीलदार साहेब यांनी प्रत्यक्ष रस्ते मोकळे करण्या मोकळे करण्यासाठी सुरुवात केलेली आणि हीच परिस्थिती माझ्या माहितीप्रमाणे छत्रपती संभाजीनगर नगर विभाग किंवा महाराष्ट्रामध्ये जेवढे काही विभाग आहे या सर्वच विभागामध्ये आणि सर्व जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयामध्ये रस्ते मोकळे करून देण्यासाठी मोहीम हाती घेतलेली आहे आणि ती आता हळूहळू प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर काम करताना आपल्याला दिसत आहे. याच्या अगोदर आपल्याला फक्त कागदोपत्री आपल्याला बघायला मिळाली होती, परंतु बघा तुमच्या स्क्रीनवरती तुमच्या स्क्रीनवरती दोन बातम्या दिसेल, जालना तालुक्यामधील दोन रस्ते मोकळे केल्याच्या बातम्या दिसेल. बघा, एक बातमी आहे, सस्ती अदालतीमधून महसूल विभागाने रामनगर येथे शेतीचा रस्ता मोकळा केला. आणि दुसरी बातमी बघा, मौजे चितुळी पुतळी घेटुळी शिव रस्ता मोकळा करण्यात आला. या मोकळा कशाच्या माध्यमातून करायला लागला की महाराज्य अभियानांतर्गत ज्या काही शासन निर्णय, परिपत्रक, संभाजीनगर परिपत्रक आणि जिल्हाधिकारी यांचे आदेश या सगळ्या गोष्टीचा विचार करून आता तहसीलदार प्रत्यक्ष जाय मोक्यावर जाऊन अतिक्रमित शिवरस्ते, पानंद रस्ते मोकळे करून देण्यासाठी सस्ती अदालतीचं आयोजन करीत आहे. तालुक्यामध्ये बघा, जालना तालुक्यामध्ये तब्बल अठरा मंडळ आहे, महसूल मंडळ आहे. त्या अठरा महसूल मंडळामध्ये तारीख वाईज कुठल्या महसूल मंडळामध्ये कधी कार्यक्रम घ्यायचा एक तारीख वाईज शेड्यूल जिल्हा सॉरी तहसीलदार यांनी जाहीर केलेलं आहे. आता बघा, हे जे दोन बातम्या तुम्ही बघितल्या स्क्रीनवरती, या सस्ती अदालतीमध्ये हे प्रकरण निकाली काढण्यात आलेले आहे. आता सस्ती अदालत म्हणजे काय? सस्ती अदालत म्हणजे हे शासन निर्णय जे झालेले माग महाराजस्व अभियान अंतर्गत, त्याच्या अंतर्गतच एक सस्ती अदालत नावाचा प्रकार आता सुरू केलेला आहे. आता सस्ती अदालत म्हणजे सगळ्याला कळणार नाही की सस्ती अदालत म्हणजे नेमकं काय व्हावं. तर सस्ती अदालत एक अशी अदालत असते की प्रत्यक्ष तहसीलदार त्या त्या मंडळात जातात, जे काही अतिक्रमित रस्ते, ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, ज्या लोकांना रस्त्याची अडचण आहे, सगळ्या लोकांना एकत्र बसवतात, त्यांची बैठक घेतात आणि त्या बैठकीमधून तोडगा काढून सदरील अतिक्रमित केलेला रस्ता मोकळा करून देण्यासाठी सगळ्यांच्या संमतीनं जी अदालत घेतली जाते तिला सस्ती अदालत असं म्हटलं जातं. म्हणजे ही अदालत थोडक्यामध्ये सगळ्यांच्या संमतीनं रस्ता बनवण्यासाठी एक बैठक घेतली जाते, तिलाच आपण सस्ती अदालत म्हणतो. याच्या अदालतीच्या माध्यमातून आता सर्व रस्ते मोकळे करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. बघा, याच्यामध्ये एक जालना तहसीलदार, जालना तहसील कार्यालयाचा आदेश माझ्याकडे आहे. बाकीच्या तहसीलदार दारांना किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाने किंवा बाकीच्या जालना सॉरी महाराष्ट्रामध्ये संबंध तहसीलदारांनी हे परिपत्रक काढलं का नाही हे मला माहिती नाही, परंतु जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये आठ जिल्हे, या आठही जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलदारांसाठी हे परिपत्रक शेड्यूल वाईज काढणं बंधनकारक करण्यात आलेलं होतं. छत्रपती संभाजीनगर आयुक्त यांनी असं स्पष्ट पत्र या आठही जिल्हाधिकारी यांना काढलं होतं आणि त्याच धर्तीवरती आता जालना तहसील कार्यालयामार्फत हे रस्ते मोकळे करून देण्यासाठी सस्ती अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता बघा, मी हे परिपत्रक बघतो. बघा, त्याच्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट एकशे त्रेचाळीसचे प्रकरण असेल किंवा मामलेदार कोर्टचे एकोणीसशे सहा कलम पाचचे प्रकरण असतील, त्याच्यामध्ये वन विभागाचे एकोणीसशे सत्याऐंशीचा एक निर्णय होता, त्याच्यानंतर रोजगार हमी योजनेचा एक शासन निर्णय होता दोन हजार एकवीसचा, आणि एक रिसेंटली जे आता छत्रपती संभाजीनगर नगर विभागीय आयुक्त यांनी जे परिपत्रक काढलं होतं सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ला, या सर्व संदर्भाचं हे महाराज्य अभियानांतर्गत या सस्ती अदालतीचे आयोजन करणं आयोजन करणं चालू आहे आणि त्याच्या अंतर्गत हे सर्व रस्ते मोकळे करणं चालू आहे. आता बघा कशा पद्धतीच्या मोकळे करणं चालू आहे. बघा हे पत्र परिपत्रक बघा, तहसील कार्यालय जालनाचे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, सोळा एप्रिलला संभाजीनगरहून विभागीय आयुक्ताचा आदेश आला. त्याच्या अगोदर जिल्हाधिकाऱ्याचा आदेश आला, त्या आदेशाच्या अनुषंगाने कुठली कारवाई झालेली नाही. परंतु विभागीय आयुक्त यांनी जसं परिपत्रक काढलं त्याच्यावरती खाली प्रत्यक्षरित्या कारवाई सुरू झालेली आहे आणि त्याच धर्तीवरती जालना तहसील कार्यालयाने बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला एक परिपत्रक काढलेलं. त्या परिपत्रकाचा संदर्भ काय बघा, उपरोक्त संदर्भीय क्रमांक पाच आणून या कार्यालयास कळण्यात येते की छत्रपती संभाजीनगर विभागातील आठ जिल्ह्यातील विभागीय आयुक्त कार्यालयास भेट देणाऱ्या नागरिकांच्या बहुतांश तक्रारी या शेत रस्ते पानंद रस्तेवरील अतिक्रमणबाबत असल्याचे निदर्शनास आल्याने सदर विषयाबाबत विभागातील सर्व संबंधित नागरिका नागरिकांशी थेट संवाद साधण्याकरिता वेबिनारचे आयोजन करण्यात आले. संबंधित नागरिकांसमवेत संवाद साधण्यात आला. त्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा सहभाग व शेतरस्ते अतिक्रमणमुक्त करून देण्याच्या अनुषंगाने मागणी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदी, मामलेदार कोर्ट अधिनियम एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहा मधील तरतुदी आणि वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रके तसेच माननीय चंद्रशेखर बावनकुळे मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य यांच्या रस्त्याबाबत प्रलंबित असलेली प्रकरणे एका महिन्यात निकाली काढण्याबाबत निर्देशाच्या अनुषंगाने विभागात शेत रस्ते पानंद रस्ते अतिक्रमण बाबत प्रभावी कार्यवाही करणे गरजेचे आहे, अशा पद्धतीचा संदर्भ आहे. त्याच्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालय तसेच उच्च न्यायालय यांच्याकडील निर्देशानुसार विभाग स्तरावर जिल्हा स्तरावर वेळोवेळी प्रलंबित न्यायालयीन प्रकरणात तडजोड होऊन जलद गतीने प्रकरणाचा निपटारा व्हावा व सामान्य जनतेस न्याय मिळावा या यासाठी वेळोवेळी लोक अदालतीचे आयोजन करण्यात येते. त्याच धर्तीवरती सामान्य शेतकऱ्यांना अतिक्रमित शेतरस्ते पानंद रस्ते मोकळे करण्याकामी जलद न्याय मिळावा व प्रकरणाचा तातडीने निपटारा व्हावा यासाठी शासनाचा सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना पंधरा दिवसातून एकदा एका ठिकाणी शक्यतो तहसील कार्यालयात किंवा गरजेनुसार मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी सस्ती अदालत या नावाने छत्रपती संभाजीनगर विभागातील आठही जिल्ह्यामध्ये सस्ती अदालत हा उपक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. वरील उपक्रमासाठी खालील प्रमाणे तालुका स्तरीय समिती समिती स्थापन करण्यात येत आहे. एक समिती सुद्धा याच्यामध्ये स्थापन करण्यात आलेली याच्यावरती निर्णय घेण्यासाठी. बघा समितीमध्ये कोण कोण राहणार आहे, तिची संरचना तालुका तहसीलदार अध्यक्ष राहणार आहे, गट विकास अधिकारी सह अध्यक्ष राहणार आहे, उप उपाध्यक्ष भूमी अभिलेख सदस्य राहणार आहे, उपअभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद सदस्य, वन परिक्षेत्र अधिकारी जेथे वन जमीन असेल तेथे सदस्य, पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक सदस्य, नायब तहसीलदार महसूल सचिव. आणि तालुका स्तरावर काय कारवाई करायची ही झाली समिती. ही समिती नेमली होती. तालुका स्तरीय समितीने कार्यवाही काय करायची बघा, सदर समितीने प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या शुक्रवारी तालुका स्तरावर सस्ती अदालत आयोजित करावी. म्हणजे या समितीचे जेवढे सदस्य यांनी काय करायचंय, प्रत्येक दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी सस्ती अदालतीचं आयोजन करायचंय. सदर अदालतीमध्ये संबंधित नागरिक यांच्या शेत रस्ता पानंद रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याबाबतची प्रकरणे याबाबत सर्व संबंधित शेतकरी यांच्यासोबत चर्चा करून तसेच समुपदेशन करून सामंजस्याने निकाली काढण्याबाबत कारवाई करावी. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायचंय, जर खरंच अतिक्रमण केलं समजून सांगायचंय त्यांना ही सरकारची जमीन आहे किंवा याच्यावरती अतिक्रमण करू नये, शेतकऱ्यांना जाण्यासाठी अडचण येते, ह्या सगळ्यांचं समुपदेशन करायचंय या लोकांना आणि सगळ्यांच्या संमतीनं रस्ता मोकळा करायचा. तीन नंबरचं कार्य काय करायचं बघा, समितीने आयोजित केलेल्या अदालतीमध्ये प्राप्त प्रकरणे, प्रकरणावर केलेली कार्यवाही इत्यादी बाबतचा पंधरवाडी अहवाल जिल्हाधिकारी यांना, उपविभागीय अधिकारी यांना यांच्या मार्फत सादर करावा. उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत जिल्हाधिकारी यांना सादर करायचा आहे. आता बघा, हे जे तुम्ही स्क्रीनवर बघताय हे जालना तहसील याचं हे मंडळ आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीनं तारीख वाईज सस्ती अदालतीचं आयोजन करायचंय, तारीख वाईज दिलेलं आहे. एकूण महसूल मंडळ याच्यामध्ये अठरा महसूल मंडळ आहे. अठरा महसूल मंडळामध्ये तारीख वाईज असा शेड्यूल दिलेला आहे जो तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळतोय. त्याच्यामध्ये बघा प्रत्येक तारीख वाईज कुठल्या मंडळामध्ये कुठल्या महसूल मंडळामध्ये सस्ती अदालत घ्यायचंय आणि त्या संबंधित रस्त्याचे प्रकरण निकाली काढायचे याच्या संदर्भामध्ये तारखा वाईज दिलेला आहे. अशा पद्धतीचा आदेश हा जालना तहसील कार्यालयाने काढलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष सांगायची गोष्ट एकच आहे की शासन उशिरा का होईना या संबंधित महाराजस्व अभियानांतर्गत शिवपानंद रस्ते मोकळे करण्यासाठी सक्रिय झालेले आहे. म्हणजे माझी शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या महसूल महसूलमध्ये जे काही सस्ती अदालतीचे आयोजन केलं त्या सस्ती अदालतीला उपस्थित राहून किंवा तहसीलदार यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन तुमच्याकडे जर रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, कुठल्याही रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, त्या शिव असेल, पानंद असेल, वहिवाटीचा असेल, गाडी मार्ग असेल, पायवाट असेल, सगळ्या रस्त्याच्या संदर्भात तुम्ही तात्काळ त्यांच्याशी संपर्क करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या सस्ती अदालतीचा आणि या तहसीलदाराच्या आदेशाचा फायदा होईल. आता फायदा याच्यासाठी होईल की हे जे याच्या पूर्वीच्या काळी जे काही रस्ते मोकळे करून दिले जायचे त्याच्यामध्ये मोजणी जी असेल, पोलीस प्रोटेक्शन असेल, हे सगळ्या गोष्टी त्या शेतकऱ्यांना कराव्या लागायच्या. शेतकऱ्यांना पोलीस प्रोटेक्शनचे पैसे भरावे लागायचे किंवा मोजणीसाठी रस्ता जरी तहसीलदाराचा आदेश असेल तरीही मोजणीसाठी शेतकऱ्यांनाच पैसे भरावे लागायचे मोजणी भूमी अभिलेख कार्यालयामध्ये. परंतु आता शासनाने स्पष्ट आदेश दिलेले आहे की ना पोलीस प्रोटेक्शनचे पैसे शेतकऱ्याकडून घ्यायचे ना भूमी अभिलेख करून जी मोजणी करण्यात येणार रस्त्याची मोकळा करण्यासाठी त्याचे पैसे शेतकऱ्याकडून घ्यायचे. म्हणजे कुठलाही पैसा शेतकऱ्याकडून घ्यायचा नाही. ह्या सगळ्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या शासन स्तरावर करायच्या, शासनाच्या खर्चाने करायच्या. अशा पद्धतीचं परिपत्रक आता यांनी काढलेलं आहे. त्याच्यामुळं आता मागच्या व्हिडिओ मध्ये जो जे दोन बनवले होते त्याच्या पुढे जाऊन सांगतो की कुठंतरी शासन या महाराजस्व अभियानांतर्गत जे काही महसूल मंत्र्यांनी दिलेले आदेश आहे याच्यावर कुठेतरी कारवाई होताना आपल्याला आता बघायला मिळते आणि रस्ते मोकळे होताना आपल्याला दिसत आहे की ज्या पद्धतीने जालना तालुक्यामध्ये दोन रस्ते आपल्याला मोकळे झालेले बघायला मिळतील. आणि अशाच पद्धतीचे आता सस्ती अदालत आयोजित करण्यासाठी तारीख वाईज त्यांनी शेड्यूल ठरवून दिलेले आहे. म्हणजे बरेचसे रस्ते आता येणाऱ्या काळामध्ये मोकळे होणार आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांचे रस्ते मोकळे करायचे त्यांनी तात्काळ तहसील सोबत संपर्क साधावा आणि आपला अडीअडचण सॉल्व्ह करून घ्यावी आणि आपला रस्ता तात्काळ मोकळा करून घ्यावा, पावसाळ्याच्या अगोदर मोकळा करून घ्यावा. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला काही कायदेशीर जर अडचण असेल, कुठल्याही संबंधित कायदेशीर अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये स्पष्ट सांगा. मी त्या तुमच्या कायदेशीर अडचणीचं समाधान करण्याचा शंभर टक्के माझ्या परीनं प्रयत्न करील. धन्यवाद.